तर नमस्कार मित्रांनो, बिग बॉसमध्ये जे काही बिग बॉसच्या घरामध्ये घडतंय आणि पहिल्या वीकमध्ये जे काही घडलेलं आहे ते पाहून तर तुम्ही आम्ही पण खूप संतापलो होतो. बिग बॉसच्या घरामध्ये जे काही चाललं होतं, जे काही निक्कीच्या तोंडातून अपशब्द येत होते, एखाद्याची इज्जत काढली जात होती, ते बघून खरं तर प्रेक्षक सगळे संतापले होते. पण झालं असं की जर त्याच्यानंतर आपले जे रितेश देशमुख आहेत ते आले आणि त्यांनी नंतर निक्कीला खूप झापलं, हा विषय तिथं संपला. पण नंतर खरं तर घरामध्ये जी आपली योगिता आहे, yogita chavan, तिने नुकतंच काही दिवसांपूर्वी लग्न केलेलं आहे, पाच सहा महिने झाले त्यांच्या लग्नाला. आणि तिचा जो नवरा आहे तो कोण आहे तर सौरभ चौगुले आहे. म्हणजे तो देखील एक ॲक्टरच आहे. त्यांनी काय एक जीव माझा गुंतला या कलर्स मराठीच्या सिरियलमध्ये काम केलं होतं. ते दोघेजण एकाच मालिकेमध्ये होते, तो हिरो होता, हा हिरोईन होती आणि त्यांचं त्याच्यानंतर काही दिवसानंतर लग्न झालं रिअल लाईफमध्ये देखील. तर आता सौरभने असा प्रश्न विचारला आहे बिग बॉसला की म्हणजे जे काही बिग बॉसच्या घरामध्ये घडतंय त्या हिशोबाने की लायकी, भीक आणि घाणेरडी भाषा वापरली जाते, खरंच हा फॅमिलीसोबत बघता येणारा प्रोग्राम आहे का, असा जो प्रश्न आहे तो थेट त्यानं जे बिग बॉसचे हे आहेत, हेड आहेत किंवा बिग बॉसचे जे मेकर्स आहेत त्यांना विचारलेला आहे. कारण बिग बॉसमध्ये असे काही कॉन्टेस्टंट आहेत जे आपली पातळी क्रॉस करून पुढच्या लेवलवर जाऊन एखाद्याला बोलत आहेत, एखाद्याविषयी अपशब्द काढत आहेत, एखाद्याची लायकी काढत आहेत, एखाद्याची काय म्हणतात ते इज इज्जत काढतायत, त्याशिवाय नाही का अक्कल काढतायत आणि काही अपशब्द देखील वापरतायत. हे सगळं बघून खरं तर असंच वाटतं की फॅमिलीसोबत जर आपण एखादा शो पाहत असू तर तो शो कसा असला पाहिजे, एकदम क्लीन असला पाहिजे. पण बिग बॉसमध्ये अशा काही गोष्टी निक्कीच्या तोंडातून गेलेल्या आहेत ज्याच्यामुळे सौरभने असा प्रश्न उभा केला आहे की नेमकं काय आहे या शोमध्ये, एखाद्याची लायकी काढली जाते, भीक म्हटलं जातं, घाणेरडी भाषा वापरली जाते, तर कसा बघायचा आम्ही हा शो आमच्या फॅमिलीसोबत, खराच हा फॅमिलीसोबत बघणारा शो आहे का, असं त्यांना डायरेक्ट प्रश्न विचारला आहे. योगिताचं जर बोलायचं झालं तर बिग बॉसच्या घरामध्ये योगिता सध्याला एवढं जास्त दिसत नाहीये, पण तिचा जो स्वभाव आहे, मूळचा स्वभाव तसं म्हणायला गेलं तर ती खूपच शांत आहे. कारण मी एकदा कोल्हापूरमध्ये असताना तिची जी शूटिंग चालू होतं कोल्हापूरमध्ये तुझ्यात जीव गुंतला या मालिकेची, त्यावेळेस मी तिथं गेलो होतो, आम्ही तिचा इंटरव्ह्यू वगैरे घेतला होता आणि आमचं बोलणं वगैरे झालं होतं. तर त्यावेळेस मला ती खूप शांत वाटली होती. ती मुलगी तसं म्हणायला गेलं तर खूप छान आहे, तिचं बोलणं वगैरे खूप छान आहे, खूप चांगली मुलगी आहे. पण बिग बॉसच्या घराच्या हिशोबाने ती फिट होत नाही आहे, तिला भांडणं करता येत नाही आहेत, तिला मुद्दे उचलता येत नाहीत जास्त काही. त्यामुळे कुठेतरी असं वाटतं की योगिता मिसिंग आहे बिग बॉसच्या घरामधून. आणि हे जे काही घडतंय खरं तर बिग बॉसच्या घरामध्ये जे काही निक्कीचं वगैरे वर्तन आहे ते खूप खरं तर एकदम असं आहे की योगिता जी आहे ती या टोकाला आहे, ती काही करत नाही आहे, तर निक्की या टोकाला आहे. आणि बिग बॉसच्या घरामध्ये जी काही भांडणं होत आहेत ते पाहून आजकाल तरी असं वाटायला लागलंय की कोणाला काही पडलेलीच नाही आहे, प्रत्येकजण आपापल्या हिशोबाने कसंही काहीही बोलतंय आणि काहीही करतंय. जसं की जान्हवी देखील आहे, ती देखील ती पण काही बिग बॉसच्या घरामध्ये काहीही बोलते. आता कलर्स मराठीवरून आलेले खरे ते तीन फेस आहेत बिग बॉसच्या घरामध्ये मोठे, ते म्हणजे जान्हवी आहे, त्याच्यानंतर योगिता आहे आणि निखिल आहे. याच्यामध्ये जर बघायला गेलं तर जी जान्हवी आहे ती खूपच बडबड करते, खूपच काही बोलते, म्हणजे एकदम लॉजिकल आहे का तिच्याकडे लॉजिकच नसतं, काही ब काही बडबड करत असते, काही बोलत असते, कोणाला ती काही बोलते. आणि त्याच्यानंतर योगिता आहे ती खूप शांत आहे, तिकडं निखिल देखील आहे तो देखील खूप शांत आहे. आणि योगिताने बिग बॉसच्या घरामध्ये देखील सांगितलेलं आहे रडता रडता, कोणाला अंकिताला सांगितलं होतं मे बी की माझा नवरा जायला नको म्हणत होता, सौरभ बिग बॉसच्या घरामध्ये जाऊ नको असं म्हणत होता आणि मी त्याचं ऐकायला पाहिजे होतं. ही सगळी भांडणं माझ्याचे नाहीत होत, मला नाही इथं हे होत की जे काही होतं या घरामध्ये, जे काही वातावरण आहे ते मला सूट नाही होत, मी ऐकायला पाहिजे होतं सौरभचं, असं ती म्हणते. त्यामुळे कुठेतरी असं वाटतंय की तिकडं बाहेर सौरभ देखील खूप जास्त टेन्शनमध्ये जे काही योगितासोबत होतं किंवा बिग बॉसच्या घरामध्ये जे काही होतं त्याच्यामुळे, आणि त्यामुळे त्याने कुठेतरी जाऊन ही जी क स्टोरी आहे ते ठेवलेली आहे की लायकी, भीक आणि घाणेरडी भाषा वापरली जाते, खरंच हा फॅमिलीसोबत बघता येणार शो आहे का, प्रोग्राम आहे का, असा त्यांना जो प्रश्न आहे तो थेट मेकर्सला विचारलेला आहे. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावर किंवा या जे काही सौरभ बोललेला आहे किंवा योगिताविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा.